दादा, सोलापूरच्या विद्यमान खासदार प्रणितीताई या लाडकी बहीण योजनेला स्टंटबाजी किंवा नौटंकी आहे अशा पद्धतीनं वक्तव्य केलेलं आहे. कशा पद्धतीने या वक्तव्याला उत्तर द्याल?
प्रामुख्यानं गरिबाच्या घरामध्ये 2 रुपये जात आहेत ही या ठिकाणी काँग्रेसला न पटणारी गोष्ट आहे. त्यामुळे विद्यमान खासदार काय म्हटल्या तर खासदार झाल्यापासून सोलापूरच्या हितासाठी त्यांनी एकतरी पत्र दिलं का? सोलापूरच्या कामासाठी त्यांनी काय केलं हे त्यांनी सांगावं. मुळात मी इलेक्शनमध्ये सुद्धा म्हणायचो की या ठिकाणी काम करणारा खासदार निवडून आला पाहिजे, परंतु ठीक आहे, जनतेने जो कौल दिला तो आम्ही स्वीकारला, परंतु स्टंटबाजी कोण करतं हे सोलापूरकरांना माहिती आहे आणि सोलापूरकर निश्चित येत्या काळामध्ये याचा हिशोब ठेवतील. लाडकी बहीण योजनेतून या सोलापूर जिल्ह्यामध्ये एका एका मतदारसंघामध्ये 50-50 हजार, 70-70 हजार महिलांच्या थेट खात्यावरती पैसे गेले. सामान्य जनतेच्या खात्यावरती पैसे गेले पाहिजे, गेले नाही पाहिजे, ही त्या ठिकाणी यांची भूमिका असते. त्यामुळे विद्यमान खासदार विसरतायत की या ठिकाणी महिलांचं उत्थान झालं पाहिजे, महिला आत्मनिर्भर झाल्या पाहिजेत, ही भावना या ठिकाणी महायुतीच्या सरकारची आहे आणि हेच यांच्या डोळ्यामध्ये खुपत आहे.
महिलांविषयी अतिशय संवेदनशील वातावरण सध्या राज्यामध्ये सुरू आहे. बदलापूर घटनेबाबत विरोधकांकडून मोठ्या प्रमाणात टीका केलेली जाते आणि विद्यमान आमदारांकडनं गृहमंत्र्यांनी आता राजीनामा द्यावा अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे.
नाही, मुळात अशा घटनेचा निषेधच झाला पाहिजे आणि माझी तर भूमिका या ठिकाणी यातलं जे कोणी आरोपी आहेत या सगळ्यांना त्या ठिकाणी शिक्षा अतिशय कठोर शासन झालं पाहिजे आणि सरकारने कारवाई केलेली आहे, आरोपीला या ठिकाणी अटक केलेली आहे, फास्ट ट्रॅकवर मध्ये हा खटला चालवला जाईल आणि मला विश्वास आहे की न्यायव्यवस्थेने ज्यांनी कुणी अशा पद्धतीचा गुन्हा केला आहे त्यांना फासावर लटकवल्याशिवाय हे सरकार राहणार नाही. याच्यासाठी जे जे करावं लागेल ते ते करण्याचं काम या राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, हे करतील आणि या आरोपींना कठोर शिक्षा होईल हा मला विश्वास आहे.
Thank you.